आपण हिंगोली जिल्ह्यातील साखरा येथील रहिवासी असलेल्या आणि त्यांची विशेषता अशी सांगता येईल की त्या शिवकथाकार आणि कीर्तनकार देखील आहेत. तर अशा चाकोतेताईंना आपण या ठिकाणी आपल्या वृद्धाश्रमामध्ये राबवण्यात येणारे उपक्रम आणि जे उपक्र उपक्रमाबद्दल आणि जे वृद्धाश्रम चालवतात त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे, आपण कसं आपल्या शब्दात या ठिकाणी विशेष कराल ते तुम्ही सांगा. असं सांगा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आज गंगोत्री वृद्धाश्रमामध्ये येण्याचा आमचा योग, कारण ह्या वृद्धाश्रमाला सहा महिने झालेत का? हा, जवळजवळ सहा महिने पूर्ण होत आलेले आहेत. आणि इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, असं म्हणायला काही हरकत नाही.
गेला गगनावरी. नक्कीच नक्की
कारण शून्यातून विश्वास विश्व निर्माण करणार एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरानं आणि अभिमानानं सांगायची गोष्ट म्हणजे माझा भाऊ, हम्म हे का नाही?
निर्माण हम्म नक्की
आणि सगळं गुण संपन्न त्यामध्ये असल्या कारणानंच कुणी साधारण व्यक्ती हे काम करू शकत नाही, हे का नाही?
करू शकत नाही. बरोबर,
त्यासाठी राजकीय सगळं सगळंच पाठबळ असायला लागतं आणि त्यामध्ये विशेष म्हणजे बुद्धी कौशल्य असायला लागतं, हे का नाही?
नक्की
आणि ह्या सगळ्याचा मेळ साधून माझा भाऊ सचिन गांजरे यांनी इथे एक भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये काही नसताना, हे का नाही, काहीच नव्हतं ना इथं, माळ कोरला, हे का नाही?
बरोबर, नक्कीच नक्कीच
आपण कसं म्हणतो, विनोदाने म्हणतो का नाही, माळ कोरला आणि उंदीर काढला, हे का नाही?
हा हा
पण ह्यांनी माळ कोरून एक हत्ती वाघ सिंह काढल्यासारखं एक खूप मोठी अशी जबाबदारी पेलली.
नक्की
आणि पुन्हा असंही म्हणतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताय धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे, हे का नाही? आणि सगळ्यांचं पालन पोषण करणार असं एक व्यक्तिमत्व जन्माला आलं गांजरे परिवारामध्ये. आम्हाला सर्वांना त्याचा अभिमान आहे, कारण अनाथाचा नाथ, हे का नाही, कुणीतरी व्हावं आणि तो अनाथाचा नाथ माझा भाऊ झाला आणि त्यांनी ती धुरा सांभाळली.
नक्कीच नक्कीच
त्याची अर्धांगिनी माझी अर्चना भाऊजी, तिचं सुद्धा खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे, कारण घर परिवार सांभाळायचं आणि हा नवीन परिवार बरं का, हे लेकर आहेत त्यांचे, हे सगळे अनाथ झालेले हे लेकर आहेत त्यांचे.
नक्कीच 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 परिवाराचाच भाग आहे.
आणि समाजाला मला एक सांगायचंय की ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला जन्म दिला, ज्यांनी तुम्हाला जग पाहण्याची एक कला कौशल्य तुमच्या हाती सोपवलं आणि त्यांचं सर्वस्व तुमच्या हाती सोपवलं त्यांनी, हे की नाही? मग तुम्ही त्यांना परत काय दिलं? तर हा आरसा आहे, हे मध्ये बसलेले लोक, हे की नाही?
नक्कीच.
कारण त्यांना वाऱ्यावर सोडणं म्हणजे तुमच्या हातून घडणारे हे महापाप आहे. हे मी नवीन पिढीतल्या लोकांना सांगू इच्छिते की ज्यांच्या आधारे हे अनाथ झालेत लोक, कारण हे निराधार जन्मतच होते काही, हे निराधार जन्मतच नव्हते, हे ह्यांचाही भरभक्कम आधार होता, ह्यांचं एक विश्व होतं, है की नाही?
नाही, विश्व
आणि त्या कोशातून आज त्यांना ज्या आधाराची गरज आहे, ज्या सगळ्या गोष्टीची त्यांना गरज आहे, तर त्यावेळी ज्या क्षणाला त्यांना सगळं पाहिजे त्या क्षणाला ते लोक रस्त्यावर आले. आणि अशा रस्त्यावर आलेल्या लोकांना सचिन गांजरे हा भरभक्कम त्यांचा पालक, त्यांचा मुलगा, त्यांची सून म्हणून त्यांनी त्यांची जबाबदारी स्वीकारलेली आहे.
स्वीकारलेले, बरोबर. म्हणजे पोटच्या गोळ्याने सुद्धा ज्या आईवडिलांना दूर लोटलं, त्यांना सांभाळण्यापासून त्यांनी अं, म्हणजे नकार दिला, अशा या अं, वृद्धांना सचिन आप्पा गांजरे यांनी आपल्या वृद्धाश्रमामध्ये स्थान दिलं, त्यांचा ते पालन करतात. तर ते नक्कीच त्यांना
थोडक्यात म्हणजे त्यांच्या घर थोडक्यात त्याच्या घरामध्ये त्यांनी परवानगी दिल्यासारखं झालंय ना.
नक्कीच नक्कीच नक्कीच, यात काही शंकाच नाही.
हं? परक्यांना त्यांनी आपलं मानलं आणि अशी सद्बुद्धी त्या माझ्या भावाला सचिन गांजरे यांना हो आणि अर्चना हिला सुद्धा हो, कारण तिचंही मी कौशल्य पाहते, कारण घर सांभाळणं आणि परत इथं येऊनही आटापिटा करणं छोटी साधारण गोष्ट नाही आहे का नाही?
नक्कीच नक्कीच.
कारण दोन्ही धुरा सांभाळायचे, पुन्हा लेकरांचं भविष्यही त्यांना सांभाळायचंय, सगळंच पाहायचं आहे. आणि भगवंत त्यांना अशीच सद्बुद्धी देव आणि असं उदंड उदंड कार्य तुमच्या हातून असं सतत घडत राहो आणि ह्या रोपट्याचं मोठं वटवृक्ष हो आणि त्या वृक्ष वृक्षाखाली असेच अनाथ झालेले लोक यावे आणि सुखा समाधानाने त्यांनी इथं त्यांचा प्राण सोडावा आनंदाने राहून, एवढं सांगू इच्छिते बस.
सद्बुद्धी देवो. खूप खूप धन्यवाद. चाकोतेताई यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी वृद्धाश्रमाच्या उपक्रमाचं आणि वृद्धाश्रम चालवणाऱ्या या संचालकांचं या ठिकाणी तोंड भरून कौतुक केलेलं आहे. खरोखरच ताई, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ते निराधारांचा आधारवड होऊन या ठिकाणी ते कार्य करीत आहे.
आधार नक्कीच
त्याचा अभिमान आम्हा सर्व रिसोडवासियांना देखील आहे.
आहे आहे.
न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.